हा, मी डॉक्टर आवटी, ओम नवजीवन हॉस्पिटलचा डायरेक्टर. वातावरणात सध्या इतके बदल होत आहेत, कधी थंडी, कधी वादळ वारा, तर कधी एकदम टेम्परेचर वाढत जातं. बाकी याच्यामध्ये आपली बॉडी ॲडजस्ट करते, पण टेम्परेचर जर चाळीस डिग्रीच्या पुढे जर गेलं तर आपल्याला तशी तिची सवय नसते. आणि आता तर टेम्परेचर जे प्रेडिक्शन केले त्याच्यामध्ये सांगितले त्यांनी की चाळीसपासून पंचेचाळीस पन्नास डिग्री सेंटीग्रेडपर्यंत पण टेम्परेचर जाऊ शकतं. इतकं जर टेम्परेचर गेलं तर ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं नाही आहे. मुलांना जर इतक्या टेम्परेचरमध्ये गेलं तर मुलांना प्रॉब्लेम होऊ शकतो, डिहायड्रेशन होऊ शकतं, नॉशिया वॉमिटिंग होऊ शकतं, हेडेक होऊ शकतो. अडल्टमध्ये केलं तर त्यांना स्ट्रोकचे चान्सेस होतात. आणि ओल्ड एज लोक जर गेलं तर ते टॉलरेट करू शकत नाही, ते सडनली कोलॅप्स होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. तर मुलांची काळजी घ्यायची असेल तर मुलांना साधारणपणे दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत शक्यतो घराच्या बाहेर पडू देऊ नये. आणि त्यांना खेळण्यासाठी जर खेळायची त्यांची जर इच्छा असेल तर सावलीमध्ये ते खेळू शकतात, परंतु ओपन उन्हामध्ये, ओपन ग्राउंडमध्ये खेळणं त्यांच्या दृष्टीनं धोकेदायक आहे. म्हणून ही मुलांच्या दृष्टीनं काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. अडल्ट जर असतील, कोणी शेतामध्ये काम करत असेल किंवा रोडवर काम करत असेल, त्यांच्या दृष्टीने सुद्धा हे खूप त्रासदायक आहे. इतकं जर ती चाळीस पंचेचाळीस पन्नास डिग्री सेंटीग्रेडमध्ये त्यांनी जर काम केलं, त्याच्यामुळे त्यांना भरपूर घाम येतो. घाम आल्यामुळे ते सोडियम लूज करतात, वॉटर लूज करतात, पाणी लूज करतात शरीरातलं, आणि त्यांना मग सिव्हिअर डिहायड्रेशन होऊन स्ट्रोक येण्याची शक्यता असतात. हीटमुळे येणारा स्ट्रोक आहे हा ट्रीट करणं तसंच खूप कठीण काम आहे. तर म्हणून त्यांनी ती काळजी घ्यावी. शक्यतो जेव्हा इतकं टेम्परेचर असेल तेव्हा दुप सकाळी दहा ते दोन तीन वाजेपर्यंत काम करू नये. जे सकाळी आणि संध्याकाळी काम केलं तर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं ते योग्य राहील. जे ओल्ड एज आहे, ज्यांना अस्थमा आहे, डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, अशा ओल्ड एज लोकांनी फिरायला जर जायचं असेल तर सकाळी सकाळी फिरायला जावं आठ वाजायच्या अगोदर, किंवा संध्याकाळी साडेसहा सातच्या नंतर फिरायला जावं. मधल्या काळामध्ये अजिबात फिरायला जाऊ नकोय, कारण ओल्ड एजमध्ये डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस खूप असतात आणि त्यांना ती त्यांच्या बॉडीची इम्युनिटी कमी झाल्यामुळं त्यांना हे स्ट्रोकचं एवढं ते ते टॉलरेट करू शकत नाही, इतकं डिहायड्रेशन टॉलरेट करू शकत नाही. मग त्या लोकांना सुद्धा फेंट येऊन ते पडतात, डिहायड्रेशन होतं, स्ट्रोकचे पण त्यांना पण चान्सेस वाढतात. तर त्यांनी एक काळजीपूर्वक हे वागावं आणि उन्हामध्ये बाहेर पडू नये. आणि इतक्या उन्हातनं समजा चुकून जर तुम्ही उन्हातनं बाहेर आला तर आल्या आल्या घरामध्ये आल्या आल्या एकदम थंड पाणी पिऊ नये, साधं पाणी प्यावं, भरपूर पाणी प्यावं. परंतु पाणी पिताना सुद्धा थंड पाण्याच्या भानगडीत पडू नये, कारण आपला एक असा गैरसमज आहे का उन्हातनं जर आलं तर थंड पाणी पिलं तर बॉडी थंड होते आणि जर आपला फायदा होतो, पण त्याचा उलटा परिणाम होतो थंड पाणी पिल्यामुळं. म्हणून साधं पाणी प्यावं.
घरामध्ये जर बसत असाल तर घरामधले त्यावेळेला पूर्ण खिडक्या दारं बंद करू नये. व्हेंटिलेशन चालू ठेवणं फार महत्त्वाचं आहे. ए सी जर असेल तर ए सीमध्ये बसलं तर फायदा नक्कीच होतो, पण ज्यांच्या घरामध्ये ए सी नाही त्यांनी बसताना एकदम बंदिस्त घरामध्ये बसू नये. व्हेंटिलेशन कसं राहील याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आहार, जेव्हा इतकं हीट स्ट्रोकची चान्सेस असतात किंवा इतकं डिहायड्रेशनची चान्सेस असतात त्यावेळेला साधारणपणे नॉनव्हेज वगैरे जास्त घेऊ नये. डाएट, बॅलन्स डाएट घ्यावं. याच्यामध्ये व्हेजिटेबल्स असावं, भरपूर व्हेजिटेबल्स असावेत, फळं असावीत आणि साधं जेवण घेतलं तर त्याचा फायदा होतो बॉडीला. पण जे आहे याचे वागण्याच्या पद्धती त्या माणसांनी आत्मसात कराव्यात आणि शक्यतो उन्हापासून टाळण्याचा प्रयत्न करावा, तर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हे योग्य होईल असं मला वाटतं.